चेहरा उजळ दिसावा, चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जावं, त्याचसोबत जे चेहऱ्यावरती बारीक फेशियल हेअर असतात ते सोनेरी व्हावेत किंवा स्किन टोनला मॅच व्हावेत यासाठी तुम्ही bleach वापरताना, पण खरं तर हे bleach तुमच्या चेहऱ्यासाठी अतिशय हानिकारक ठरू शकतं आणि फक्त चेहऱ्याच नाही तर ओव्हरऑल हेल्थसाठी सुद्धा हे जे bleach आहे ते हानिकारक असतं. त्यामुळे खरं तर केमिकलयुक्त bleach चेहऱ्यावरती वापरणं अजिबात योग्य नाहीये. पण त्याला पर्याय म्हणून तुम्ही घरच्या घरी bleach तयार करू शकता नैसर्गिकरित्या, ज्याचे बेनिफिट्स अगदी बाहेरच्या केमिकल बेस्ड bleach सारखेच असतात, पण त्याचे साईड इफेक्ट काहीच नसतात. त्यामुळे घरच्या घरी नैसर्गिक bleach नेमकं कसं तयार करायचं हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. आता bleach नेमकं तयार कसं करायचं हे पाहूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बेसन पीठ मिक्स करायचं आहे. आता तुमची जर स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर तुम्ही मुलतानी मातीच्या जागी मसूर डाळीची पावडर वापरू शकता. तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही मुलतानी माती वापरा. नॉर्मल स्किन असलेले सुद्धा मुलतानी माती वापरू शकता, पण नंतर स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करणं विसरू नका. आता यामध्ये तुम्हाला एक चमचा बटाट्याचा रस आणि अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करायचा आहे. त्याचसोबत यामध्ये तुम्ही एक चमचा टोमॅटोचा रस सुद्धा मिक्स करू शकता, जेणेकरून अजून चांगला इफेक्ट तुमच्या स्किनवरती दिसून येईल तुम्हाला. समजा जर तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर लिंबाला तुम्ही स्किप करा आणि फक्त बटाट्याचा आणि टोमॅटोचा रस वापरा. आता जो बटाटा असतो ना त्याला नॅचरल ब्लीचिंग एजंट असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या स्किनवरती जर काळपटपणा असेल, पिगमेंटेशन असेल, वांगासारखे चेहऱ्यावरती जर डाग असतील तर यासाठी बटाट्याचा रस जो आहे तो भरपूर उपयुक्त ठरतो, कारण की नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने बटाटा जो आहे तो स्किनला bleach करतो. त्यामुळे बटाट्याचा रस यामध्ये मॅन्डेटरी आहे. टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं, ज्यामुळे जे स्किनसाठी खूप छान असतं, त्यामुळे टोमॅटोचा रस तुम्हाला वापरायचाच आहे. लिंबाचा रस सुद्धा नॅचरल ब्लीचिंग एजंट आहे, पण बऱ्याच जणांना लिंबाचा रस सूट होत नाही, सो तो ऑप्शनल आहे. त्याचसोबत मुलतानी माती, बेसन पीठ हे उत्तम क्लेन्झर आहेत. स्किनला ते व्यवस्थित एक्सफोलिएट करतात आणि चेहऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने साफ करतात. त्याचसोबत टॅन रिमूव्हलसाठी सुद्धा मदत करतात आणि स्किन ब्राईटनिंगसाठी सुद्धा मदत करतात. मसूर डाळीची पावडर तुमच्या चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन म्हणजेच काळपटपणा आणि टॅनिंग काढण्यासाठी उत्तम आहे आणि ग्लोईंगसाठी सुद्धा उत्तम आहे. त्यामुळे तुमची जर स्किन ड्राय असेल तर मुलतानी मातीला पर्याय म्हणून तुम्ही मसूर डाळीची पावडर वापरू शकता. आता या सगळ्या पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचंय. इन केस जर तुमची स्किन जास्तच ड्राय असेल आणि तुम्हाला जर हे bleach वापरायचं असेल तर यामध्ये थोडंसं मध मिक्स करा, जेणेकरून स्किन मॉइश्चराईज होईल, किंवा तुम्ही कोरफडीचा गरसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. पंधरा मिनिटं तुम्हाला ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे आणि त्यानंतर स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करायचं आहे. समजा जर तुम्ही मुंबईला राहताय तर मुंबईला दोन दिवस थंडी जाणवत होती, त्यानंतर आता काही थंडी नाही आहे, त्यामुळे तुम्ही आठवड्यातून दोनदा हा जो फेस पॅक आहे तो वापरू शकता. समजा जर तुमची स्किन ऑइली आणि नॉर्मल असेल तर.
मुंबई सोडून समजा तुम्ही सातारा, कोल्हापूर वगैरे अशा भागात राहताय जिथे थंडी आहे, तर आठवड्यातून एकदाच हा फेस पॅक वापरा आणि त्यानंतर स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. आणि तुमची जर स्किन ड्राय असेल तर मी जे तुम्हाला पर्याय दिलेत त्यानुसार फेस पॅक वापरा आणि त्यासोबत स्किनला मॉइश्चराईज करायला विसरू नका आणि कमी प्रमाणात वापरा. पण हा जो फेस पॅक आहे ना त्याचा रिझल्ट तुम्हाला छान मिळेल, फास्ट मिळेल. त्यामुळे आठवड्यातून एकदा जरी वापरला तरी आणि रेग्युलर बेसिसवरती जर तुम्ही वापरला, म्हणजे एकदा वापरला आणि नंतर तुम्ही थांबला असं नाही आहे, कंटिन्युअसली बरेच महिने दर आठवड्यातून एकदा हा फेस पॅक तुम्ही वापरा, तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल. आणि एकदा वापरून जर तुम्हाला वाटलं की बाबा फेस पॅक वापरल्यावरती आणि स्किनला मॉइश्चराईज केल्यावरती स्किन जास्त ड्राय पडत नाही आहे आणि तुम्हाला फेस पॅक सूट होतोय, तर मग आठवड्यातून दोनदा सुद्धा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता, not a problem. अशा पद्धतीने घरच्या घरी नैसर्गिकरित्या स्किनला bleach कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.